उल्हासनगर एक नंबर क्राईम ब्रांचच्या टीमने परत एक उल्लेखनीय कामगिरीला अंजाम दिला. आरोपीसह मुद्देमाल ही जप्त करण्यात आला आहे. घटना अशी आहे की दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी शिपाई राजेंद्र थोरवे यांना गुप्त माहिती मिळाली की अमर डाय कंपनी जवळ उल्हास नदीकडे जाणाऱ्या रोडवर सहा ते सात इसम चोरीची वाहन घेऊन फिरत आहेत. त्या अनुषंगाने पोलीस हवालदार थोरवे सह सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बांडे सह पोलीस उपनिरीक्षक पवार, पोलीस हवालदार गणेश गावडे, पोलीस हवालदार योगेश वाघ, पोलीस हवालदार मंगेश जाधव, पोलीस हवालदार अमर कदम, पोलीस हवालदार रितेश वंजारी, पोलीस हवालदार पोलीस शिपाई संजय शेरमाले, पोलीस शिपाई प्रसाद तोंडलीकर, पोलीस शिपाई रामदास उगले व चालक पोलीस शिपाई अविनाश पवार असे तत्काळ सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून दोन पंच समक्ष तीन इसम ताब्यात घेतले असता हर्षद सुपे वय एकोणीस वर्ष, दोन रुपेश भरत खड खडका वय चौदा, तीन अर्जुन राजू पोहरे वय चौदा, सोनू अनिल काकफळे वय सतरा, समीर शकील शेख वय सतरा, अविनाश किसनलाल चव्हाण वय सोळा, राम अनिल कटारिया वय चौ पंधरा, भोला इराणी याच्या सोबतीने पडघा कल्याण तालुका वर्तकनगर या विभागात दुचाकी चोरी केल्याची एकूण आठ दुचाकी चोरलेल्या पोलिसांनी ताब्यात घेतल्या आणि अधिक चौकशीसाठी त्यांच्याकडून कडक पद्धतीने चौकशी करण्यात येत आहे. वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून दाखल गुन्ह्यातील पाच मोटारसायकल व इतर तीन असे एकूण आठ मोटारसायकली तीन लाख नव्वद हजार किंमत असलेल्या मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. विधी संघर्षित बालक यांना यांचे पालकांचे ताब्यात समजपत्रासह देण्यात आले असून आरोपी हर्षद भरत सुपे यास मुद्देमालसह विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन येथे रिपोर्टसह हजर करण्याची तजवीज. ही संपूर्ण प्रक्रिया ठाणे जिल्ह्याचे कमिशनर आशुतोष डुंबरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व क्राईम ब्रांचचे ऑफिसर अशोक कोहली साहेबांच्या मार्गदर्शनात या घटनेचा अहोरात्र मेहनत करून सर्व टीमने अंजाम दिला. परिसरातील नागरिक क्राईम ब्रांचचे सर्व टीमचे कौतुक करत आहेत.
Speed news Bharat.